विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दबाग अभ्यासणार आहोत. मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान नंबर 21. मागील व्हिडिओजमध्ये आपण क, म, ल, अ, आ आणि काना तसेच घ, र, ब, इ, ई, पहिली वेलांटी आणि दुसरी वेलांटी यांचा अभ्यास केलेला आहे. या मुळाक्षरावर आणि स्वरचिन्हांवर आधारित शब्दबागमधील शब्दांचा सराव आज आपण करणार आहोत. आई,
आई,
काकी,
काकी,
बघ,
बघ,
बाई,
बाई,
माई,
माई,
बाबा,
बाबा,
घाई,
घाई,
आली,
आली,
घार,
घार,
करा, इरा,
करा, इरा,
काल,
काल,
कबीर, माघ,
कबीर, माघ,
काका,
काका,
काम,
काम,
मीरा, घाम,
मीरा, घाम, रमाई, कमला, रमा,
रमाई, कमला, रमा, मामी, माल, बकरी.
मामी, माल, बकरी.
शब्दबागेतील शेवटी काना स्वरचिन्ह असणारे शब्द लिही. जसे रमा, बाबा, करा, इरा, काका, कमला. शब्दबागेतील शेवटी ई अक्षर असलेले शब्द लिही. आई, माई, घाई, रमाई, बाई. गोलातील अक्षरापुढे रा अक्षर जोडून शब्द तयार कर व लिही. इथं गोलामध्ये अक्षरे दिलेली आहेत, ती वाचूयात. मध्यभागामध्ये रा हे अक्षर आहे. त्यानंतर ई, क, मी आणि बा हे बाहेरील गोलामध्ये अक्षरे लिहिलेली आहेत. रा हे अक्षर जोडून आपल्याला शब्द तयार करायचा आहे. इरा, मीरा, करा, बारा.